मित्रांनो, शुभप्रभात. आज संक्रांत. या संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. संक्रांत अनेकावर आले, त्यामुळे पंचनामा हा करावा लागतोच. पण काही युगपुरुष जन्माला येतात, ते देशाचं, राज्याचं, एखाद्या पक्षाचं भाग्य ठरवतात, म्हणून आपण त्यांना भाग्यविधाते बनवतो. असाच एक भाग्यविधाता शिवसेनेला लाभला. द्रष्टा पुरुष, आचारशील, त्यांचे विचार दैदिप्यमान, त्यांची वाणी, त्यांची लेखणी ही बहारदार, अगदी बेधडक, रोखठोक. आज आपण शिवसेनेचे चाणक्य, अंतर्ज्ञानी, सुस्वभावी, मृदुभाषी, अत्यंत लाघव्या शब्दात प्रत्येक पक्षाचा, प्रत्येक व्यक्तीचा अगदी मनापासून आदर ठेवणारी, नम्रतापूर्वक बोलणारी, शिवसेनेला आजचे हे दिवस दाखवणारी महान व्यक्ती म्हणजे संजय राऊत यांच्यावर बोलतोय. संजय राऊत शिवसेनेत आले नसते तर नक्की राष्ट्रपती झाले असते, इतकी त्यांची पोच. त्यांचे दूत इतके सर्वकडे पसरलेत की राष्ट्रवादीत काय घडतंय, काँग्रेसमध्ये काय घडतंय, कोण कोणाला काय बोलतंय, तुरुंगाच्या आतमध्ये काय घडतंय, अहो तेवढंच कशाला, पक्षातल्या पक्षात एक नेता उपनेत्याला काय बोलतोय हे त्यांना आधीच कळतं. इतके अंतर्ज्ञानी. जर रामदास आज इथे असते, म्हणजे आपले रामदास स्वामी असते, तर राऊत साहेबांवर कवनं लिहिली असती, श्लोक लिहिले असते. अगदी आचारशील, विचारशील, ज्ञानी, समाजप्रिय, कितीतरी पदव्या दिल्या असत्या, श्रीमंत राजयोगी म्हटलं असतं. लोक बिचारे काही बोलतात, जळतात. संजय राऊत यांची प्रगती त्यांना बघवत नाही, संजय राऊत यांचे हावभाव त्यांना आवडत नाही. हे न्यूज चॅनलवाले, समाज माध्यमवाले, वर्तमानपत्रवाले या बहुश्रुत आणि बहुआयामी व्यक्तिमत्वाचा अक्षरशः दुस्वास करतात. असा काळपुरुष मागील शंभर वर्षात झाला नाही आणि पुढील दोनशे वर्षात होणार नाही असंही अत्रे साहेब म्हणाले असते जर आज असते तर.
पण बिचारे नाहीत. त्यामुळे संजय राऊत यांचं मूल्यमापनच होऊ शकत नाही. एक उत्तम संपादक, उत्तम लेखक, खरं तर साहित्य अकादमीने त्यांना सर्वात उत्कृष्ट असा साहित्य पुरस्कार दिला पाहिजे, अशी त्यांची वाणी, लेखणी. लेखणीला धार तरी किती, तलवारीपेक्षा तेज, तीक्ष्ण भाल्यापेक्षा. त्यांच्या धनुष्यातून एक एक बाण सुटतो आणि समोरचा घायाळ होतो. मग तो पक्ष असू शकतो, राष्ट्रपती असू शकतो, न्यायाधीश असू शकतो, न्यायव्यवस्था असू शकते, अगदी किरीट सोमय्यापासून कोणीही असू शकतो. बरं, ते काळाच्या पुढे विचार करणारे आहेत. काळ त्यांना थांबवू शकत नाही असा एकमेव माणूस. टीका करताना उगाचच नारदाची भूमिका देतात, उगाचच सुपारी बहादर म्हणून म्हणतात. अहो, खांडाचं व्यसन नसलेला माणूस सुपारी बहादर कसा होईल? बरं, जगात त्यांच्यासाठी पायघड्या पसरल्या जातात. ते उद्या काय बोलणार, उद्या सकाळी उठल्यावर कोणता बाईट देणार, याच्यासाठी न्यूज चॅनलवाले रात्री देव पाण्यात बुडवून बसतात. इतकं बहुआयामी व्यक्तिमत्व. आंतरराष्ट्रीय न्यूज चॅनल सुद्धा त्यांच्या दिल्लीच्या किंवा मुंबईच्या निवासस्थानाखाली वाट बघत असतं, ह्यांची आंघोळ कधी होते, ह्यांचा नाश्ता कधी होतोय, मग ते बाहेर येणार, ते सुंदर एक लुक देणार, माईक कॉलरला लावणार आणि पटा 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 बाईट्स देणार. सगळं ठरलेलं असतं. कुठल्या पक्षाची कशी मारायची, कोणावर काय बोलायचं, स्तुतीसुमनं कशी बोलायची, आज संस्कृत मधलं कुठली ओवी घ्यायची, कुठला वाक्प्रचार, कुठला सुविचार घ्यायचा, अशी सुमनं नुसती त्यांच्या तोंडातून बाहेर पडत असतात. बरं, न्यूज चॅनलवाले त्यांच्यावर दुस्वास करतात, परंतु बाईट्स तर त्यांच्याच घेतात. आज किती न्यूज चॅनलवाले आहेत की त्यांनी प्रमुख बातमी संजय राऊत यांची केली. बिचारे उद्धव ठाकरेंना जेवढी प्रसिद्धी मिळणार नाही एवढी ह्यांची प्रसिद्धी. शेवटी प्रवक्ते आहेत, महाप्रवक्ते आहेत, एका महापक्षाचे प्रवक्ते आहेत, राष्ट्रीय पक्षाचे प्रवक्ते आहेत, खासदार आहेत. त्यांचा मान हा लोकांनी राखायला नको, त्यांना माननीय संजय राऊत म्हणायला नको. कोणी उठतं आणि त्यांना अरे तुरे करतं म्हणजे काय? ते नारायण राणे, राणे कुटुंबीय, त्यांची सामाजिक उंची किती आणि संजय राऊत कुठे, एव्हरेस्ट एवढे उंच. त्यांनी ह्यांच्यावर टीका करायची म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं नाही. केवढा प्रतिभावंत माणूस. बरं, अनुभव किती, जगाच्या कानाकोपऱ्यात फिरलेले, अगदी तुरुंगातल्या कित्येक छोट्या छोट्या कोठड्या सुद्धा फिरलेले, त्याच्यावर पुस्तक लिहितात. थोर साहित्यिक, रोखठोक. तुम्ही बघाल रोखठोकमध्ये गेले काही वर्षात किती सुंदर विचार आले. खरं तर यावर सुंदर पुस्तक झालं पाहिजे. जगातल्या सगळ्या भाषेत ते भाषांतरित व्हायला पाहिजे. एका पक्षाचा प्रवक्ता कसा असावा, एक पाठीराखा कसा असावा, मित्र कसा असावा, संपादक कसा असावा, राजकीय नेता कसा असावा, कार्यकर्त्याला कसं सांभाळून घ्यावं, गोंजारून घ्यावं, कार्यकर्त्यांच्या पाठीवर हात फिरवणारा सेनापती कसा असावा, सगळ्या भूमिकेतून संजय राऊत उजवे ठरतात. आज तरी महाराष्ट्रात संजय राऊत यांच्या तोडीचा कशाला, संजय राऊत यांच्या केसाला किंवा अगदी नखाला पासंगाला पुरेल असा सुद्धा नेता नाही असं खरं तर म्हणायला पाहिजे. काय त्या भाजपवाल्यांना कळतंय? त्यांना संजय राऊतचा अंदाज आहे? और राऊत साहेब म्हणजे उद्धवजी सुद्धा ज्यांचं ऐकतात. बरं, तुम्ही त्यांची कधी देहबोली बघितली? किती सुंदर अभिनय करतात, किती विनम्रपणे वागतात, त्यांच्या नजरेतून कसा अगदी आश्वासकपणा पाझरत असतो, नाही का? बघा किती विनम्रपणे एक एक स्टेटमेंट देतात. बरं, ते बोलतील त्या प्रत्येक वाक्याची बातमी करायची ताकद असलेला महाराष्ट्रातला नव्हे देशातला एकमेव नेता म्हणजे संजय राऊत. आठवा तुम्ही शिवसेनेचं सरकार कसं आलं, त्याच्या आधी पंधरा दिवस कशी लढाई लढली. लोकांच्या मनात एखादा विचार रुजवायचा असेल तर असा प्रेरक प्रचारक आणि इतका उज्ज्वल विचारांचा प्रवक्ता कोणत्याच पक्षाकडे नसताना तो शिवसेनेला मिळाला, हे शिवसेनेचं किती भाग्य. त्यांच्यासाठी जग पायघड्या पसरतं, लेल रेड कार्पेट ठेवतं. ओ ते नुसते आगरसुऱ्याला येणार कळलं म्हटल्यानंतर त्यांच्या मूळ गावी मांडव्यापासून ढोल ताशे वाजत असतात, तुताऱ्या ऐकू येत असतात, रस्त्यावर कमानी, रस्ते धुतले जातात, अख्खं गाव मंगल कलश घेऊन रांगोळ्या घालून त्यांच्या स्वागताला उभं असतं.
या सत्ताधाऱ्यांना ना ह्यांची प्रगती बघवत नाही, ह्यांचे विचार पचायला कठीण आहे. हे काळाच्या पलीकडे विचार करणारे आहेत. त्यामुळे उगाचच ते ईडी फिडी, भ्रष्टाचार, विनयभंग. आता मोबाईलवर ते काही कोणाशी बोलले तर तो विनयभंग होईल का? बरं, त्यांचे ग्रामीण भागातून येणार आहे ना ते, त्यामुळे त्यांची भाषाच तशी. त्यांना भ मूळ अक्षर आवडतं, च मूळ अक्षर आवडतं. त्यावरचे जे ग्रामीण भागातले श्लोक आहेत ते त्यांच्या मनात सतत असतात, त्यामुळे त्याचा ते सातत्याने वापर करतात. काय एवढं त्याच्यात? तुम्हाला तुमचा टी आर पी वाढवण्यासाठी, तुमची बातमी तयार करण्यासाठी तुम्हाला चटणीसारखे सतत चघळायला संजय राऊत लागतात. खरं तर तुम्ही त्यांचे हितचिंतकच नाही. शिवसेनेने किती प्रेम केलं तर सदा सरवणकरांना विचारा. मनोहर जोशीसारखा एक सामान्य कार्यकर्ता त्याच्या घरावर भेट द्यायला ते खास गेलेले. ती one one eight N E ती फोडली कशी, ती कोणी फोडली विचारा त्यांना. बरं, यापुढे प्रत्येक सभेचं शेवटून दुसरं भाषण हे त्यांचंच असणार. एवढा मोठा महानायक, विचार प्रवर्तक, मग त्यामुळे त्या अंधेरे बाईंवर मात्र विनाकारण अन्याय होतो. त्यांना तो नंबर पाहिजे पण मिळत नाही. एक बरं झालं नीलम गोऱ्हेताईंची इडा पिडा टळली आणि त्या दुसरीकडे गेल्या, नाही तर उगाचच आमच्या संजय राऊतना भीती की आपली जागा त्या घेतात की काय. पण संजय राऊत सारखं बोलणं कोणालाच जमणार नाही. खरंच या पिढीतला असा नेता शिवसेनेला मिळाला हे खरंच शिवसेनेचं भाग्य. आज जी काय प्रगती शिवसेनेची आहे ती केवळ या एका माणसामुळे. जी काय शिवसेनेला सत्ता मिळाली, उद्धवजींना शपथ घ्यायला मिळाली, ती केवळ या माणसामुळे. या माणसाची चाणक्य नीती म्हणजे ते डोभाल होतील कदाचित शिवसेनेचे. सगळीकडे गुप्तहेर, गुप्त बातम्या ह्यांनाच फक्त माहिती असतात. बरं, अग्रलेख सुद्धा खूप सुंदर लिहितात. एवढा वेळ त्यांना कसा मिळतो हा एक प्रश्न या माहिती प्रसारणवाल्यांना पडतो. त्यामुळे चॅनलवाल्यांना उगाचच त्यांच्यावर टीका करत असतात. एकीकडे टीका करतात, मात्र बाईट मात्र त्यांचीच घेतात, कारण त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणं हे या चॅनलवाल्यांचं काम, ते राष्ट्रीय थोर कर्तव्य करत असतात.
त्यामुळे तुम्ही मग कुठलंही चॅनल घ्या, त्याच्यात जास्त प्रगती, प्रसिद्धी ही फक्त संजय राऊत यांचीच होते. येणाऱ्या काळात निवडणुका येतील. आता त्यांनी जागा वाटप पण करून टाकलंय, म्हणजे ते बोलतील तो ब्रह्म शब्द ब्रह्मवाक्य होत. आता ते म्हणतात ना सोळा खासदार शिवसेनेचे निवडून येणार, म्हणजे येणार, वीस होतील पण पंधरा नाही होणार. ते म्हणतात ना गद्दारांना धडा शिकवणार मतदार, म्हणजे गद्दारांना शिकवणार. सगळ्या गद्दारांचं किंवा जे काय ते म्हणतात ना चाळीस चोर किंवा खोके खोकेवाले, या सगळ्यांचं डिपॉझिट जप्त होणार. संजय राऊत म्हणाले म्हणजे संपलं. कुंडलीचा अभ्यास आहे त्यांचा, संख्याशास्त्राचा अभ्यास आहे. बरं, चोवीस तास पायाला चाकं लावून फिरणारा माणूस मना मनात घुसलेला आहे ना. अगदी खेडेगावातल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्यातलं संपूर्ण चित्र, डाटा त्यांच्या असा हातात असतो. त्यांना लॅपटॉप वापरायला लागत नाही तुमच्यासारखा, पेपर चाळावे लागत नाहीत. काही जणांना दैवी देणगी असते, तुम्हाला त्यांची कदर नाही. संजय राऊत यांच्यावर जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा खंड लिहिले जातील. आणि यासाठीच तुम्ही संजय राऊत उठल्यानंतर काय बोलतात, प्रवासात काय बोलतात, गाडीत काय बोलतात हे सतत पाहत असता. तुमचा दिवस या माणसाशिवाय सुरू होत नाही आणि या माणसाशिवाय संपत नाही. युट्युब उघडा, तुम्हाला कुठेतरी ते दिसणार सर्वात जास्त चर्चेत असलेले. काही स्त्रियांना उगाचच भ्रम तयार होतो आणि मग ते उगाचच आमच्या या प्रिय मित्राला, आदर्श नेत्याला, संयमी नेत्याला बदनाम करायचा डाव आखतात. ही खरी तर संघटित गुन्हेगारी आहे. यांच्यावर मोक्का लागला पाहिजे. एवढ्या माण मोठ्या माणसावर आरोप करता तुम्ही. बरं, ते कधी विधानं मागे घेतात? ते त्यांच्या विधानावर ठाम असतात. इतका स्वाभिमानी नेता. उद्या जर इंडिया आघाडीला कोणी पंतप्रधान व्हायलाच तयार नसेल, पंतप्रधान पदाचा चेहराच व्हायला तयार नसेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब हे सुद्धा काही काळाने घाबरले किंवा त्यांनी पाऊल मागे घेतलं तर अख्ख्या भारताकडे, सर्व विरोधी पक्षांकडे म्हणून ह्यांच्यापेक्षा वेगळा चेहरा आहे. उद्या संजय राऊत पंतप्रधान पदाचे उमेदवार असले तरी आश्चर्य वाटायला. मोदींसमोर फक्त हा एकच चेहरा चालेल. मोदींना अत्यंत संयमी भाषेत कणखरपणे उत्तर देणारा एकमेव चेहरा किंवा एकमेव व्यक्ती भारतात आहे ती म्हणजे संजय राऊत. आपण त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे. आज संक्रांत ही गोड बोलण्याचा दिवस आहे. एखाद्या व्यक्तीवर जळण्यापेक्षा त्याचे हावभाव तुम्हाला आवडत नसतील तर तुमचा दोष आहे, तुमचे चष्मे तुम्ही बदलून घेतले पाहिजेत. त्याने वाक्य जी फेकलेली आहेत, त्यांनी जी तुम्ही म्हणताय ज्याला शिव्या, ते परखड शब्द आहेत, रोखठोक शब्द आहेत. तुम्ही बघा, मुद्दामून सामना उघडून बघा, त्याच्या आता हिंदी आवृत्ती बघा, इंग्रजीतलं भाषांतर बघा, किती सुंदर बोलतात. आणि जेव्हा जेव्हा पक्ष अडचणीत आला तेव्हा पक्षाला बाहेर काढणारा एकमेव माणूस तो आहे. संजय राऊत जर शिवसेनेत नसते तर आज काय शिवसेनेची अवस्था असती? कदाचित शिवसेनेचा मुख्यमंत्री असता, कदाचित शिवसेनेचे केंद्रीय मंत्री असते, कदाचित शिवसेना भाजप ही युती भारतभर गाजली असती, कदाचित राम मंदिरामध्ये पूजा करताना उद्धव ठाकरे उजव्या हाताला असते. पण ते शिवसेनेच्या नशिबात नव्हतं, म्हणून संजय राऊत सारखा नेता शिवसेनेला मिळाला. कारण शिवसेना या सगळ्याच्या पलीकडे आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांना काहीही नकोय, ते समर्थ आहेत शून्यातून विश्व तयार करायला. असे जर सेनापती त्यांच्याकडे असतील तर ते घाबरतील कशाला? कौरवांकडे खूप सेना होती, पांडवांकडे खूप कमी सेना होती, पण पांडवांकडे एक सारथी होता, दैवी शक्तीचा अंतर्ज्ञानी महापुरुष होता. तो कृष्ण सखा हा आधुनिक काळात पुनर्जन्म घेऊन उद्धवजींचं सरकार ठेवायला, उद्धवजींचा पक्ष तारायला खास जन्माला आलेला आहे. हे खरं तर अवतारी पुरुष आहेत. तुम्हाला जेव्हा कळेल तो सुदिन असेल. तुम्ही तोपर्यंत फक्त जळण्याचं काम करा. या महानायकांवर, महापुरुषावर, इतिहास पुरुषावर फक्त टीका करत राहा, त्यांच्यावर काही परिणाम होणार नाही. ते कधीही आपला शब्द मागे घेणार नाहीत. ते त्यांची प्रगती अशीच चालू ठेवतील आणि ते ज्या ज्या पक्षावर हात ठेवतील, ज्या ज्या पक्षाला हात देतील त्याचीही प्रगती अशीच होईल. तुम्ही बघा, शरद पवारांना तुम्ही पूर्वी चाणक्य म्हणायचे, किती निष्प्रभ ठरलेत आज. पण ह्याच शरद पवार साहेबांचे, राष्ट्रवादींचे सखा सोबती कोण होतं? संजय राऊत. बरं, संजय राऊत यांची स्वामनिष्ठा तुम्ही विचारणार, त्यांचा पूर्व इतिहास तुम्ही तपासणार, त्यांचे ते पूर्वीचे संपादकीय लेख, क्राईम रिपोर्टर म्हणून असलेले लेख तुम्ही आता परत काढणार बाहेर, चित्ररेखामध्ये त्यांनी लिहिलेले लेख, कशाला जुन्या कडीला ऊत आणताय? आज अजून एक तास थांबा, लगेच बघा नवीन बाईट देतील.
लोकसभेच्या निवडणुका लागू देत, नवीन भूमिका घेतील. इंडिया आघाडीमध्ये चर्चा फसू दे, लगेच त्यांच्याकडे पर्याय आहे. अठरा रोगांवर नव्हे, एकशे आठ रोगांवर उपाय. सगळी जडीबुटी संजय साहेबांकडे आहे आमच्या. त्यामुळे अशा माणसाला खूप मोठ्या शुभेच्छा देण्याची गरज आहे. मध्ये ते कृषी पर्यटनाच्या ऐवजी जेल पर्यटन करून आले. कारागृहातील समस्या त्यांना अभ्यासायच्या होत्या म्हणून तिथे गेले. ते महाप्रबंध लिहिणार आहेत, त्याच्यावर पीएचडी मिळणार आहे त्यांना. असं त्याग करणारा त्यागी माणूस प्रत्येक पक्षात असला पाहिजे. भारतीय लोकशाहीचा खरा तारणहर्ता, समाज मनाचा कानोसा घेणारा व्यक्ती, महाअभिवक्ता, महाप्रवक्ता संजय राऊत यांना खूप खूप शुभेच्छा. आणि संजय राऊत यांच्यावर जे जे विसंबून आहेत त्यांच्या पुढील प्रगतीसाठी खूप खूप अभिनंदन, अगदी मनापासून. जय हिंद, जय महाराष्ट्र.